राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले आहे. नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका येत्या काही महिन्यातच होणार असून अनेक इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. राज्यात भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट हे महायुती म्हणून निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्नशील असून दुसरीकडे काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गट हे आघाडी करणार की नाही याबाबत साशंकता आहे. मात्र हे राज्यातील चित्र असले तरी सातारा नगरपालिका निवडणुकीत मात्र नेमकं काय होणार हे अजूनही स्पष्ट नाही. कारण udayanraje आणि शिवेंद्रराजे यांच्यातील मागील पालिका निवडणुकीतील झालेलं वादंग, तुटलेलं मनोमिलन, सुरूची राडा आणि नंतर दोघांच्याही भाजप प्रवेशानंतर झालेलं मनोमिलन या सगळ्या घडामोडी घडल्यानंतर आता काय होणार याकडे अनेकांचे लक्ष लागून राहिले आहे. नमस्कार, मी शिवानी गतपुरे, आपण पाहताय satara news. राज्यातील दोनशे चोवीस नगरपालिकांच्या प्रभाग रचनेचे आदेश जाहीर झाल्यापासून सातारा शहरामध्ये राजकीय समीकरणांची फेरमांडणी सुरू झाली आहे. यंदाची पालिका निवडणूक ही खासदार udayanraje भोसले यांची सातारा विकास आघाडी व सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या नगर विकास आघाडीत होणार की भाजपच्या कमळ चिन्हावर लढली जाणार याविषयी तर्कवितर्क लढवले जात आहेत. म्हणून मनोमिलनाचा तिसरा पर्याय सुद्धा आजमावला जाण्याची शक्यता आहे. मात्र इच्छुक उमेदवारांना संधी न मिळाल्यास बंडखोरीचा वणवा पेटण्याची शक्यता आहे. खासदार उदयनराजेंच्या सातारा विकास आघाडीने मागील काही दिवसापूर्वी एक बैठक घेत आघाडी म्हणून लढण्याचा निर्धार केल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे मंत्री शिवेंद्रराजेंच्या नगर विकास आघाडीतील प्रमुखांनी देखील वार्डनिहाय बांधणी सुरू केली आहे. या दरम्यान शरद पवार गटाचे नेते आमदार शशिकांत शिंदे यांनी जिल्ह्यात लक्ष घालणार असल्याचे स्पष्ट करत नगरपालिका निवडणूक लढण्याचे संकेत दिले आहेत. त्यातच शशिकांत शिंदे यांना सध्या पक्षाकडून ताकद मिळत असल्याने सध्या जिल्ह्याच्या राजकारणात पुन्हा सक्रिय होणार असल्याचे शशिकांत शिंदे यांनी जाहीरच केले आहे. त्यामुळे पालिका निवडणुकीत तिसऱ्या आघाडीचे देखील आव्हान या दोन्ही राजांसमोर असणार आहे. त्याचबरोबर महायुती म्हणून लढण्याचा निर्णय घेतल्यास शिंदे गट आणि अजित पवार गटातील इच्छुक उमेदवारांचा विचार देखील या दोन्ही नेत्यांना करावा लागणार आहे. दोन हजार सोळाच्या पालिका निवडणुकीमध्ये udayanraje यांच्या सातारा विकास आघाडीने बावीस व शिवेंद्रराजे यांच्या नगर विकास आघाडीने बारा जागा तर भारतीय जनता पार्टीने सहा जागा निवडून आणल्या होत्या. साताऱ्यामध्ये आघाडी आणि भारतीय जनता पार्टी हे दोन स्वतंत्र विषय आहेत. मात्र दोन हजार बावीसच्या राजकीय सत्ता पालट नाट्यानंतर राजकीय समीकरणे बदललेली आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर खासदार udayanraje भोसले यांनी शिवेंद्रसिंह राजे यांना जादूची झप्पी देत सर्व राजकीय मतभेद मिटवले होते. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत केलेले हे मनोमिलन नगरपालिकेत टिकून राहणार की आघाडीच्या माध्यमातून दोन्ही गट आपला सौता सुभा उभा करणार याच विचारात सध्या सातारकर जनता आहे.
कारण गेल्या दोन वर्षात दोन्ही नेते एकमेकांशी जुळवून घेत आहेत. त्यामुळे सातारा पालिकेच्या निवडणुकीचा पेच पुन्हा वाढला आहे. मनोमिलन की समोरासमोर लढती या विषयावर सध्या चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी साताऱ्याच्या एका सभेमध्ये udayanraje भोसले यांना महाराष्ट्राचे कॅप्टन ठरवून टाकले होते. आता राज्यस्तरीय रचनेमध्ये udayanraje भोसले यांचा राजकीय रस जितका आहे त्यापेक्षा कित्येक पट स्थानिक राजकीय समीकरणे जुळवण्यात त्यांचे स्वारस्य जास्त आहे. मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी सातारा तालुका, सातारा जिल्हा बँक तसेच सातारा विधानसभा या मतदारसंघांवर आपली राजकीय पकड कायम ठेवली आहे. मात्र सातारा पालिकेमध्ये दोन्ही नेत्यांचा एक अलिखित करार आहे. या अलिखित कराराचे पुनर्जीवन होणार की समोरासमोर मैत्रीपूर्ण लढती होणार या चर्चा वेळीच होणे क्रमप्राप्त आहे, असा कार्यकर्त्यांचा सूर असून भाजपचे जिल्हाध्यक्ष अतुल भोसले यांनी साताऱ्यात दोन्ही राज निर्णय घेतील असा हिरवा कंदील ही देऊन टाकला आहे. अदालतवाड्याच्या साक्षीने साताऱ्याच्या दोन्ही राजांनी दोन हजार सात मध्ये आपले राजकीय मतभेद मिटवत मिलनाची सत्ता साताऱ्यात आणली होती. त्यानंतर पुढील दहा वर्षे हे मनोमिलन सातारा पालिकेत टिकून होते. दोन हजार सोळाच्या निवडणुकीत दोन्ही आघाड्या पुन्हा एकदा समोरासमोर लढल्या होत्या. आता खासदार udayanraje भोसले व बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी अद्याप मनोमिलन की आघाडी या विषयावर आपले राजकीय मतभेद जाहीर केले नाहीत. त्यामुळे सातारा पालिकेत काय राजकीय समीकरणे दिसणार याची साताऱ्यात उत्सुकता आहे. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
दहावी बारावी नंतर पुढे काय? हॉटेल मॅनेजमेंट करून पंचतारांकित हॉटेल्स व जहाजावरील शेफ व्हायचंय? तर मास्टरी फक्त इथेच. एक हजार विद्यार्थी क्षमतेचे व शासनमान्य शिष्यवृत्ती प्राप्त हॉस्पिटॅलिटी शिक्षणाचे माहेरघर आता तीन एकर भव्य आणि निसर्गरम्य परिसरात. भरपूर थेरी आणि प्रॅक्टिकलसाठी अत्याधुनिक रचनेचे पन्नास हजार स्क्वेअर फूटमध्ये प्रशस्त ट्रेनिंग रेस्टॉरंट, सुसज्ज आठ training kitchens, ultra modern classrooms, front office, housekeeping आणि कॅफेटेरिया. तीन एकरमध्ये प्लेग्राऊंड, पार्किंग व लॉन. जहाजावरील प्रदीर्घ अनुभवी व बेस्ट कलिनरी एज्युकेटर हा राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित आणि इंडियन यंग शेफ्स असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट शेफ देव बरोबर शिका. डिग्री, डिप्लोमा व शिपिंग कोर्सेस. आतापर्यंत तीन हजार पाचशे विद्यार्थ्यांचे करिअर घडवणाऱ्या, देश विदेशात ट्रेनिंग व इंटर्नशिपची खात्री देणाऱ्या, शासनमान्य शिष्यवृत्तीचा लाभ देणाऱ्या कॉलेजमध्ये आजच प्रवेश करा. पत्ता: Chef's Kitchen Hotel Management Institute, Shahu Market Yard, railway crossing जवळ, कोल्हापूर. संपर्क.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.